माझ्या तमाम मराठा बांधवांना प्रथमतः जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या कार्यक्रमात जो टाळी वाजणार नाही ते उद्या दौंडच्या चौकात जाऊन टाळी वाजव. ज्या ज्या महापुरुषानं तुमच्या आमच्या उद्धारासाठी शेवटच्या श्वासापर्यंत काम केलं त्या सर्व महापुरुषाच्या विचाराला आणि कार्याला प्रथमतः अभिवादन करतो. सन्माननीय विचारपीठ, या विचारपीठावर जी लेकर या ठिकाणी उभा आहे, या लेकरानं दीड कोटी मराठ्यांची सभा गाजवणारी मराठ्यांची अवलाद आहे. मनोरंजन आहे, पैशासाठी काम करणारी आमची अवलाद आहे. ही अवलाद कोणाची आहे? सिंहाच्या जबड्यात घालून हात, सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजन दात, ही जात मराठ्यांची आहे. हे माझ्या आईनो, मायबाप, दोन महिने झाले हा शाहीर महाराष्ट्रभर बोलतोय आणि महाराष्ट्रामध्ये ओरिजिनल मराठ्याचा शाहीर घोगरेच आहे. माय मावल्यानो, हे माझ्या आईनो, हे माझ्या बहिणीनो, या स्वार्थी युगामध्ये काहीतरी काम करायचं असेल रडावं लागतं, कुथावं लागतं ग. हे माझ्या आईनो, या स्वार्थी युगामध्ये बाळ रडल्याशिवाय आई पण दूध पाजत नाही हो. रडावं लागतं, कुथावं लागतं. गेली दोन दिवसामध्ये वरवंडच्या मराठ्यांनी स्वतःच काम बाजूला ठेवून मराठ्यांचं काहीतरी देणं लागतं या विचारानं प्रेरित होऊन ज्या ज्या मराठ्यांनी एवढं सुंदर निवेदन केलं, निवेदन करणाऱ्या मराठ्यासाठी जोरदार टाळी. मराठ्याची टाळी कशी असली पाहिजे? जोरदार. आतापर्यंत मनोज पाटील म्हणाले या मराठ्यांनी लय लोकांच्या पाठी थोपटले हो.
लय लोकांना मोठं केलं रे या मराठ्यांनी, आणि तेच हल्ली मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलते. आणि मनोज पाटील म्हणाले, मराठ्यांनो लोकांच्या पाठी थोपटू नका, मराठ्यांनो मराठ्याची पाठ थोपटा रे. आमच्या देशात चांगली माणसं निर्माण होण्यासाठी खूप वेळ लागतो. ते पहिलं पाणी बंद करा बरं, पाणी बंद करा, बसा खाली. तिकडं आपला पाटील नऊ दिवस पाण्याचा थेंब नव्हता आणि इकडं पाण्यासाठी झपका चालू आहे पाटलायचा. ते बंद करा, बंद करा, सगळं बंद करा. तुम्ही थांबू शकता ना? आज तुम्ही उन्हात थांबले तर तुमचे पोरं उद्या खाकी वर्दीत एसी मध्ये बसतील. म्हणून मी नेहमी सांगतो, मुलांना सावलीत वाढू नका, त्यांना उन्हाचे चटके बसू द्या. चटके बसणारे लेकरं आयुष्यात घुटके खात नाही. लागू द्या ऊन. चाळीस वर्ष झाले मराठ्याला ऊन लागलं, आता मराठ्याची सावली मनोज पाटील जरांगे. ये तो टेलर रे, आखा पिक्चर बाकी है. रात्रीची सभा, दुपारी सभा अकराला आणि सभा झाली आठला, तरी शाहीर पाच तास बोलत होता. ओरिजिनल अवलाद आहे मराठ्याची. चांगली माणसं निर्माण व्हायला वेळ लागतो, वेळ. चारशे वर्षानंतर मराठ्याला एक वाघ मिळाला. वाघाचं नाव, वाघाचं नाव, वाघाचं नाव. मग भारतामध्ये वाघाची संख्या नाही, पाटील तर वाघ आहेच आपला, पण प्राण्यामध्ये सांगतोय आता, समजून घ्या, लय डोक्याला ताण आहे, समजून घ्या. भारतामध्ये वाघांची संख्या कमी आहे हो. आणि कुत्रे हल्ली मराठा आरक्षणाच्या विरोधात कुत्रे लय भोका लागले राव. बा बा एक कुत्रा चार पाच दिवस गार बसत, लगेच त्याला जोर येतो, लगेच म्हणतो बा. एक कुत्रा म्हणाले, मनोज पाटलाच्या सभेला मी जत्रा समजितो. पश्चिम महाराष्ट्राचे लोक त्याला भाव देत नाही.
पण आम्ही त्याला गिळल्याशिवाय राहत नाही. ते म्हणाले, आम्ही या सभेला जत्रा समजितो, आमचे मराठ्याचे पोरं म्हणजे आम्ही तुला कुत्रा समजितो. हे शांत झालं की आले नेते, काय म्हणाले, मनोज पाटलाच्या सभेला पैसे येते कुठून? मी म्हणालो, आमचा शेतकरी बाप भाजी पिकितो शेतात, पिकून मार्केटला विकतो तरी मोठा नाही झाला, तुम्ही भाजी विकून कस काय मोठे झाले हो? इशारा कळाला? कसं आहे, आपल्या कार्यक्रमात इशारा आहे पाय, ज्याला इशारा कळाला त्याला कार्यक्रम कळाला. हे कार्यक्रम आहे, ही सभा आहे, ही सभा आहे नाही, मराठ्यांचा आक्रोश आहे, मराठ्यांची तळमळ आहे. तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, पिढ्याना पिढ्या माझा बाप काम करतोय, त्या बापाला न्याय मिळवून द्यायचा मराठ्यांनो. म्हणून ही आग आहे, ही तळमळ आहे, हा शाहीर व्यक्त करतोय. ज्याचं जळतं त्यालाच कळतं रे बाबा. माझं आरक्षणाने घर जळालं म्हणून दुसऱ्या मराठ्याच्या घराला शांती लाभावी म्हणून ही क्रांती सुरू आहे. इथं माझ्या आईला प्रश्न पडला असेल, आमच्या लोकांना कधी प्रश्न पडलाय? नाही पडलाय. विज्ञानामध्ये प्रश्न पडल्याशिवाय उत्तराचा शोध लागला नाही. ताई, प्रश्न पडला, शोध लागला. मराठ्यांना चाळीस वर्षानंतर प्रश्न पडला आरक्षणाचा. चौदा डिसेंबरला उत्तर मिळणार आहे आरक्षणाचंच. आणि मग माय मावल्यानो, तुम्हाला देखील प्रश्न पडला पाहिजे, तुम्ही या ठिकाणी का बसलात? माय मावल्याने, आपल्या घरी पूजा असते का नाही? पूजा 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 असते, ज्ञानेश्वरी ग्रंथाची असते, नवनाथ ग्रंथाची असते. त्या पूजेला आपण बसतो, त्या पूजेला माझा बाप देखील बसलेला असतो. त्या पूजेला माझी आई काय करते? फक्त माझ्या बापाच्या हाताला हात लावते. बरोबर आहे? बरोबर आहे. तिकडं तांदूळ फेके, नाहीतर गहू फेके, नाहीतर सुपारी खाय, नाहीतर वाटी खाय, मला काही करायचं नाही. माझी आई काय करते? हाताला हात लावते. मी माझ्या आईला प्रश्न केला, आई तिकडे माझे बाबा पूजेला बसले का, तू फक्त हाताला हात लावला? तेव्हा माझी आई म्हणाली, तुझ्या बाबाचं अर्ध पुण्य मला मिळणार आहे. बरोबर आहे? अरे तिकडे मराठ्यांचा बाप सराटी आंतरवालीत बसला, अर्ध पुण्य वरवंडला मिळणार आहे. ही सभा नाही, हा मराठ्यांचा आक्रोश आहे.
मराठ्यांचा आवाज आणि वरवडच्या मराठ्यांनी सुंदर निवेदन केलं. या शाहिराचा तुम्हाला मानाचा मुजरा आहे. मराठ्यांचा पोवाडा, आरक्षणाचा पोवाडा म्हणजे वाघांची संख्या वाढवणाराचा पोवाडा आहे. ज्या ज्या वाघाने हा पोवाडा ठेवलाय त्या वाघाला हा वाघ काय म्हणतोय? कारण अगोदर आपण स्वतःची पाठ थापडी पाहिजे बरं का. जोपर्यंत आपण स्वतःला ग्रेट समजित नाही तोपर्यंत लोक तुम्हाला ग्रेट समजित नाही. म्हणून मराठीने स्वतःला अगोदर समजायचं the great Maratha. आरक्षणाचा पोवाडा म्हणजे दौंड तालुक्यामध्ये वाघांची संख्या वाढवणाराचा पोवाडा आहे. ज्या ज्या वाघांनी हा पोवाडा ठेवलाय त्या वाघाला हा शाहीर काय म्हणतोय? लढा यशाच्या निकारकाचा, लढा यशाच्या निकारकाचा, शिवतंत्र बुद्धी तसाचाव, शिवतंत्र बुद्धी तसाचाव, नाचायनी कुशल नाचाव, पण वरवंडच्या मराठ्यांनी आरक्षणाचं पुस्तक वाचावं. याला आवाज द्या पूर्ण, मला त्रास होणार लागला, आवाज द्या. माझ्या माईकला आवाज द्या, मला त्रास व्हायला लागला. आदि नमन महाराष्ट्राला, आदि नमन महाराष्ट्राला, आदि नमन महाराष्ट्राला, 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 महाराष्ट्र.
उमा मातेला, म्हाळसा मातेला,
उमा मातेला माळसा मातेला, उमा मातेला माळसा मातेला,
मालोजी राजाला, लखोजी राजाला,
मालोजी राजाला लखोजी राजाला, मालोजी राजाला लखोजी राजाला,
शहाजी राजाला, जिजा मातेला,
शहाजी राजाला जिजा मातेला,
शिवराजाला, सई मातेला,
शिवराजाला सई मातेला, शिवराजाला सई मातेला,
शंभू राजाला, येसू मातेला,
शंभू राजाला येसू मातेला, शंभू राजाला येसू मातेला,
राजा रामाला, तारा राणीला,
राजा रामाला तारा राणीला, राजा रामाला तारा राणीला,
संताजी धनाजी शिंदेला,
संताजी धनाजी शिंदेला, संताजी धनाजी शिंदेला,
अहिल्या मातेला, खंडेरावाला,
अहिल्या मातेला खंडेरावाला, अहिल्या मातेला खंडेरावाला,
सावित्री मातेला, ज्योतिबाला,
सावित्री मातेला ज्योतिबाला, सावित्री मातेला ज्योतिबाला,
बाबासाहेबाला, भीमा मातेला,
बाबासाहेबाला भीमा मातेला, बाबासाहेबाला भीमा मातेला,
अण्णाभाऊंना, शाहीर शेखांना, गाडगे बाबाच्या आवाज येतोय. आई जिजाऊ वंदन माझे तुझ्या चरणाला. हे आई जिजाऊ वंदन माझे तुझ्या चरणाला, आणि तुझ्याच पोटी वीर शिवाजी आले जन्माला.
महिला कक्ष सोडून पाठीमागील कक्षात पुरुष पुरुष बांधवांनी बसावे, महिला कक्ष सोडून. शिवछत्रपतींची कीर्ती, शिवछत्रपतींची कीर्ती गाऊ दिन राती, मज येई स्फूर्त वेगळा होता त्यांच्या राहण्याचा धाट. शाहिरांनी काढली बघा त्या वाट.
शाहिराने काढली बघा तलवार, शाहिराने काढली बघा तलवार.
पोवाडा पोवाडा म्हणावी आमच्या सारख्या मराठ्यांनी आणि पोवाडा ऐकावी गौंडच्या मराठ्यांनी. नमन माझ्या माता पित्याला, नमन माझ्या माता पित्याला, माता पित्याला, माता पित्याला, माता पित्याला. शाही.